सातारा लोकसभेच्या जागेवरील दावा सोडणाऱ्या nitin patil यांना राज्यसभेवर घेण्याचा शब्द ajit pawar यांनी वाई येथे झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचार दरम्यान दिला होता. हा शब्द ajit pawar यांनी पाळला असून nitin patil यांची राज्यसभा बिनविरोध निवड झाली आहे. सातारा जिल्ह्यात खासदार laxmanrao patil यांच्या रूपाने खंबीर आणि कणखर नेतृत्व मिळालं होतं. आता आमदार makarand patil व nitin patil यांनी त्यांच्या राजकीय वारसा सांभाळलाय. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघात आमदार makarand patil हॅट्रिक करून मतदारसंघाचे नेतृत्व करतायत, तर दुसरीकडे त्यांचे बंधू nitin patil Satara जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यातच त्यांना राज्यसभेवर खासदारकी मिळाल्याने वाई खंडाळा मतदारसंघात मात्र पाटलांची ताकद चांगलीच वाढली आहे. दुसरीकडे पाहायला झालं तर वाई खंडाळ्याचे माजी आमदार madan bhosale यांनी नुकतीच जयंत पाटलांची भेट घेतली आहे. जर महायुतीत makarand patil यांना जागा सुटत असेल तर यंदा madan bhosale हे शरद पवारांची तुतारी हातात घेतील अशी सध्या मतदारसंघात चर्चा चालू आहे. म्हणजेच काय तर महायुतीकडून आमदार makarand patil तर महाविकास आघाडीकडून madan bhosale अशीच निवडणूक येणाऱ्या काळात होईल. अद्याप madan bhosale यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही, त्यामुळे लगेच तर्फ लावणे हे योग्य ठरणार नाही. त्यामुळे यंदा विधानसभेला नेमकं वाई खंडाळ्याचे काय चित्र असेल आणि शरद पवार काय नवा डाव टाकतील हेच आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वार आमदारकीचं. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ हा शरद पवारांना कायम साथ देणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मतदारसंघात आजवरचा राजकीय इतिहास पाहिला तर सुरुवातीच्या काळात काँग्रेस व एकोणावीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून येत होते. उदाहरण द्यायचं झालं तर लक्ष्मण पाटील, madananna pisal, त्यानंतर makarand patil यांनी कायम शरद पवारांना साथ दिलेली आहे. दोन हजार बावीसच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीत सुरुवातीला makarand patil यांनी शरद पवार यांच्यासोबत होते, पण नंतर आपली भूमिका बदलत मकरंद पाटलांनी अजित पवारांची साथ दिली. त्यात त्यांनी मतदारसंघातील विकास कामे, मतदारसंघातील दोन्ही सहकारी साखर कारखाने सध्या अडचणीत असल्याने आपण ajit pawar यांच्यासोबत गेलोय असं स्पष्टीकरण दिलं होतं. दरम्यान makarand patil अजित पवारांसोबत गेल्याने त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले भाजपचे madan bhosale नाराज आहेत. महायुतीमधून नेमकं कोण लढणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला असून makarand patil महायुतीत आल्यापासून मदन भोसलेंना दुय्यम वागणूक मिळू लागल्याचं पाहायला मिळतंय. म्हणून madan bhosale हे जवळपास आपला राजकीय निर्णय घ्यायच्या परिस्थितीत दिसत आहे. कारण काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी भोसले यांच्या निवासस्थानी भेट दिली होती, त्यामुळे madan bhosale सुद्धा वेगळा निर्णय घ्यायच्या तयारीत दिसत आहे. हे सध्याचे वाई खंडाळ्याचे चित्र आहे. मतदारसंघातील मागील सहा महिन्याचा राजकीय आढावा घ्यायचा झाला तर दोन हजार चोवीसच्या सातारा लोकसभा निवडणुकीत वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला होता. makarand patil यांचे बंधू nitinkaka patil हे ajit pawar गटाकडून घड्याळाच्या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र udayanraje bhosale यांनी दिल्लीत जाऊन तिकीट मिळवलं. सुरुवातीच्या टप्प्यात उदयनराजे यांच्यासाठी काम करण्याची कार्यकर्त्यांची इच्छा नाही, त्यामुळं ती जबाबदारी आम्ही घेणार नाही असं म्हणत मकरंद पाटलांनी महायुतीला घरचा आहेर दिला होता.
मात्र ajit pawar आणि devendra fadnavis यांनी मध्यस्थी करत मकरंद पाटलांची समजूत काढली. ajit pawar यांनी नितीन पाटलांना राज्यसभेवर घेण्याचं वचन दिलं, तर मकरंद पाटलांना कारखान्यासाठी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. मतदानाच्या अगदी तीन ते चार दिवस आधी मकरंद पाटलांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देत udayanraje bhosale यांचा प्रचार जोमाने केला. मात्र खंडाळा, महाबळेश्वर भागातील नागरिकांनी shashikant shinde यांनाच मतदान करत उदयनराजेंच्या तुलनेत पाच हजारांपेक्षा अधिक मतं मिळवून दिली. गत लोकसभा निवडणुकीत shrinivas patil यांना वाई खंडाळा भागातून जवळपास सव्वीस हजारांचं मताधिक्य होतं. पण शेवटी पाच हजार मतांनी आघाडी जरी shashikant shinde यांना मिळाली असली तरी वाई खंडाळा मतदारसंघात मात्र यंदा shashikant shinde यांना मोठी आघाडी न मिळू देणे हे सुद्धा एक प्रकारे उदयनराजेंच्या फायद्याचे ठरले दिसत आहे. वाई खंडाळा मतदारसंघाचे चित्र पाहायला झालं तर विधानसभेसाठी बाकी उमेदवारांच्या तुलनेत मकरंद पाटीलच सरस आहेत. काँग्रेसतर्फे viraj shinde हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. लोकसभा निवडणुकीत shashikant shinde यांच्या प्रचारार्थ त्यांनी मतदारसंघात चांगला जोर लावल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय माजी आमदार madan pisal यांचे नातू ॲडव्होकेट विजय सिंग पिसाळ हे सुद्धा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम जोमाने करताना दिसतायत. तसेच फलटणचे युवा नेते vishwajitraje naik nimbalkar इच्छुक असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मालोजी राजे, शिवाजी राजे, त्यानंतर रामराजे यांनी फलटण व खंडाळा एकत्र मतदारसंघ असताना केलेली कामे आणि तेव्हापासून जोडलेली माणसे याच्या भेटी घेऊन विश्वजित राजे जुनी समीकरणे नव्याने मांडण्याचा प्रयत्न करतायत. विश्वजित राजेंनी खंडाळा तालुक्यातील बोरी, आंदोरी, खंडाळा, शिरवळ या भागात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. राजघराण्याशी तीन पिढ्यांचा संबंध असलेली माणसे व कट्टर कार्यकर्त्यांशी ते चर्चा करतायत. त्यामुळे आता वाई खंडाळ्यात नव्या नावाची मात्र भर पडलेली दिसतीये. त्यामुळे यंदा makarand patil यांना रामराजे नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबातील सदस्याचे सुद्धा आव्हान असणार आहे. दुसरीकडे माजी आमदार madan bhosale वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघांमध्ये इच्छुक असल्याचे सुतोवाच दिले होते. त्यानंतर madan bhosale यांची राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सातारा येथे निवासस्थानी भेट घेतली होती. भेटीनंतर madan bhosale देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं होतं. पण अद्याप भोसलेंची भूमिका गुलदस्त्यातच आहे. makarand patil यांना जरी महाविकास आघाडी विरोध करत असली तरी मतदारसंघात मात्र मकरंद पाटलांचंच काम बोलतंय. कर्जाच्या फेऱ्यात अडकलेला किसनवीर कारखान्याला पुनर्जीवित करण्याचं काम makarand patil यांनी केलं. madan bhosale यांच्या कार्यकाळात डबघाईला गेलेला कारखाना चांगल्या स्थितीत आणण्यासाठी makarand patil यांनी विशेष मेहनत घेतली. जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मकरंद पाटलांचा दबदबा आहे. शिवाय त्यांचे बंधू nitin patil यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद मिळालं. laxman tatya पाटलांचा वारसा सांगणारे makarand patil हे मतदारसंघात एक ते सव्वा लाख मतांची बेगमी सहज करून ठेवतात.
म्हणूनच येणाऱ्या विधानसभेला मकरंद पाटलांचं पारडं जड मानावं लागेल. असं असलं तरी मतदारसंघात काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा चर्चेला विषय बनलेत. मतदारसंघात वाढलेली गुन्हेगारी, खंडाळ्याच्या साखर कारखान्याकडे झालेलं दुर्लक्ष, मतदारसंघात रखडलेली विकास कामं, वाईच्या विकासासाठी विधानसभेत एकदाही चर्चा न करणे हे मुद्दे घेऊन विरोधक मकरंद पाटलांना घेण्याचा प्रयत्न करताना दिसताय. यामुळे यंदाच्या विधानसभेला वाई खंडाळ्यातून Makarand Patil चौकार मारतील का, की महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार madan bhosale हे मकरंद पाटलांच्या चौकाराला ब्रेक लावतील, हे काही महिन्यातच स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला काय वाटतंय, wai vidhansabha मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत काय होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हेलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.